नमस्कार, माझं नाव पंकज. टाटा ग्रुपने एका नवीन I P ओची अनाउन्समेंट केलेली आहे. कंपनीचं नाव आहे Tata Capital. I P ओची जर साईज बघितली आपण तर जवळपास पंधरा हजार करोडचा I P O आहे, म्हणजे खूप मोठा I P O आहे. आणि I P O start होतोय आजपासनं, म्हणजे सहा तारखेपासनं. तर या कंपनीचे आपण फंडामेंटल अनालिसिस करणार आहेत. कंपनीचं प्रॉफिट किती आहे, ग्रोथ किती आहे, काही रिटेलसाठी टाटा ग्रुपने याच्यामध्ये काही स्पेशल अनाउन्समेंट केली आहे का, या सगळ्या गोष्टीचं या व्हिडिओमध्ये अनालिसिस करणार आहेत. तर सगळ्यात पहिला मुद्दा जो येतो, ही कंपनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये स्टार्ट झाली आहे आणि या कंपनीचा जर बिझनेस बघितला आपण तर होम लोनमध्ये, पर्सनल लोनमध्ये, बिझनेस लोनमध्ये, लँडिंग लोनमध्ये ॲग्रेसिव्ह काम करते. पण आत्ता सध्या जर बघितलं आपण तर लँडिंग बिझनेस यामध्ये नाईन्टी सेवन पर्सेंट बिझनेस आहे. सेकंड गोष्ट जर बघितली आपण तर कंपनीच्या जे ब्रँचेस होत्या दोन हजार तेवीसमध्ये पाचशे एकोणचाळीस, त्या वाढून आता पंधराशेच्या वर गेलेल्या आहेत. म्हणजे इथं ब्रँचेस कंटिन्युअसली कंपनीमध्ये वाढत आहेत. सेकंड गोष्ट काय की लोन ग्रोथ जर बघितली आपण इयर ऑन इयर तर इथं थर्टी पर्सेंट दिसते. तर ही सगळ्यात पॉझिटिव्ह गोष्ट आहे की लोन कंटिन्युअसली कंपनीचे वाढला आपण की रेव्हेन्यू, तो रेव्हेन्यू इयर ऑन इयर इथं ट्वेंटी थ्री पर्सेंटने वाढताना दिसतोय. तर ही पण पॉझिटिव्ह गोष्ट आहे. तर ही जी लोन कंपनी वाटते तर याच्यामध्ये सिक्युअर लोन किती आहेत, की म्हणजे कंपनीने काही मॉर्गेज घेऊन लोकांना लोन किती दिलेले आहे. तर सेव्हन्टी फाय ते एटी पर्सेंट लोन जे आहे कंपनीने दिलेलं ते सिक्युअर लोन आहे. तर ही सगळ्यात पॉझिटिव्ह गोष्ट आहे.
आपण तर प्रॉफिट कंटिन्युअसली प्रॉफिट करते कंपनी, पण प्रॉफिट ग्रोथ जर बघितली आपण तर त्या प्रमाणामध्ये कंपनीचं प्रॉफिट ग्रोथ होत नाहीये, कारण की कंपनी नवीन असल्यामुळं कंपनी एक्सपान्शनवर जास्त फोकस करते, लँडिंगवर जास्त फोकस करते, की कन्झ्युमर जे कस्टमर जे आहेत कंपनीचे ते कशा पद्धतीने वाढतील याच्याकडे फोकस करते.
त्याच्या
कुठल्याही बँकमध्ये, कुठल्याही फायनान्समध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो नंबर असतो तो ग्रॉस एन पी ए. तर ग्रॉस एन पी एमध्ये या कंपनीमध्ये मार्जिनली ग्रोथ आहे. म्हणजे जर बघितलं आपण तर वन पॉईंट फाय फाय पर्सेंटचं ग्रॉस एन पी ए होता, टू पर्सेंटच्या वर गेलेला आहे. तर इतकं याच्यामध्ये घाबरण्यासारखं काही नाहीये, पण एन पी ए नंबर हे थोडेसे याच्यामध्ये वाढताना दिसत आहेत आपण. तर प्रोमोटर, तर याच्यामध्ये टाटा ग्रुपकडे नाईन्टी फाय पर्सेंट याची ओनरशिप होती आणि आत्ताच्या I P O नंतर ही ओनरशिप जवळपास एटी फाय पर्सेंट होणार आहे. पण त्याच्यानंतर कंपनीच्या I P ओमध्ये आपण इन्व्हेस्ट केलं पाहिजे का नाही, तर कंपनीचं जर बघितलं आपण तर कुठल्याही कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करताना ती कंपनी अंडर व्हॅल्यू आहे का हे बघणं महत्त्वाचं आहे.
या
तर या कंपनीचं ज्यावेळेस आपण अनालिसिस करतो पेअरिंग कंपनीसोबत याच्या, जसं की बजाज फायनान्स आहे, बाकी एल I C आहे, तर या कंपनीचा जो स्टॉक आहे तो तो आहे अंडर व्हॅल्यू तर अजिबात नाही आहे आणि ओव्हर व्हॅल्यू पण नाही आहे. म्हणजे याचं व्हॅल्युएशन जे बघायला गेलं तर ते जस्टिफाय आहे. पण त्याच्यानंतर जर बघितलं आपण तर सगळ्यात महत्त्वाचा जो फॅक्टर येतो तो येतो ग्रे मार्केट प्रीमियम. तर ग्रे मार्केट प्रीमियममध्ये अजूनही सेवन पर्सेंटनीच ग्रोथ दिसते आपल्याला. आणि आता आज ज्यावेळेस I P O चालू होईल तर आपल्याला अजून पण लेटेस्टमध्ये इथं बघायला मिळेल की ग्रे मार्केट प्रीमियम किती आहे. तर ग्रे मार्केटमध्ये इतका या I P Ola response नाही आहे. याचं एक मेन कारण आहे की जे व्हॅल्युएशन आहे ते व्हॅल्युएशन या कंपनीचं आत्ताच्या प्राईजला ते जस्टिफाय करत आहे. ओव्हर व्हॅल्यूड पण नाही आहे आणि अंडर व्हॅल्यू पण नाही आहे. पण टाटा ग्रुपची खासियत राहिलेली आहे की प्रत्येक वेळेस रिटेलचा कसा फायदा होईल याचा विचार केलेला आहे टाटा ग्रुपने, पण यावेळेस तो विचार इथं मिसिंग दिसतोय. तर लॉंग टर्मच्या इन्व्हेस्टमेंटसाठी कंपनीचे फायनान्शियल्स चांगले आहेत, कंपनीचे फायनान्शियल स्ट्रॉंग आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला या I P ओमध्ये पैसे लावून नक्कीच फायदा होणार आहे. आणि लॉंग टर्ममध्ये वेल्थ क्रिएट करण्यासाठी टाटा ग्रुप ओळखला जातो. त्यामुळे या I P ओमध्ये पैसे लावण्याची संधी आपण गमावता कामा नये. धन्यवाद.